सोलापुरात जीवन विद्या मिशनतर्फे सामर्थ्य मनाचं रहस्य यशाचं या विषयावर प्रबोधनात्मक व्याख्यान आयोजित करण्यात आलं असून प्रवेश सर्वांना विनामूल्य आहे.
सोलापुरात येत्या रविवारी 7 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5:30 ते रात्री 8 या वेळेत एक खास समाज प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सद्गुरू वामनराव पै यांच्या सत्शिष्या, प्रसिद्ध वक्त्या आणि जीवन विद्या मिशनच्या मान्यवर व्याख्यात्या डॉक्टर वैशाली वीरकर या सामर्थ्य मनाचं रहस्य यशाचं या प्रभावी विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाचं ठिकाण डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, सिद्धेश्वर मंदिराजवळ, सोलापूर इथं आहे. जीवन विद्या मिशनच्या शिकवणीनुसार तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मनाचं सामर्थ्य, सकारात्मक विचार आणि आनंदी आयुष्याची गुरुकिल्ली लोकांपर्यंत पोहोचवणं हे या व्याख्यानाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. यश आणि समाधान या वाचायच्या गोष्टी नाहीत, त्या अनुभवायच्या असतात, असं सांगत आयोजकांनी नागरिकांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. या कार्यक्रमाबाबत अधिक माहिती सार्वजनिक बांधकाम विभाग, कोकण भवन, नवी मुंबई येथील सेवानिवृत्त सहाय्यक अधीक्षक अभियंता भास्कर पांडुरंग लेंडवे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
अखिल विश्वाला शांतीसुखाचा राजमार्ग दाखवणारे जीवनविद्या मिशन, जीवनविद्या तत्त्वज्ञानाचे निर्माते सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या सत्शिष्या सौ वैशाली विरकर मॅडम यांच्या सोलापूरमध्ये समाज प्रबोधन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हे समाज प्रबोधन फडकुले सभागृह, सिद्धेश्वर मंदिराजवळ या ठिकाणी रविवारी 7 डिसेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5:30 ते 8 या वेळेमध्ये होणार आहे. प्रवचनासाठी विषय आहे सामर्थ्य मनाचे रहस्य यशाचे. हा कार्यक्रम विनामूल्य असून सर्वांसाठी खुला आहे.
जीवन विद्या मिशन ही समाजाला उद्बोधक असं ज्ञान देणारी एक सुंदर संस्था आहे. समाजातील सर्व स्तरातील मुलांना, स्त्रियांना, पुरुषांना, प्रापंचिक लोकांना समाज प्रबोधन देते. त्या ज्ञानातून त्यांचं जीवन सुखमय होतं. येत्या 7 तारखेला आपलं सिद्धेश्वर मंदिरच्या बाजूला डॉक्टर निर्मल कुमार फडकुडे सभागृहामध्ये संध्याकाळी 5:30 ते 8 पर्यंत डॉक्टर वैशाली विरकर यांचं समाज प्रबोधन होणार आहे. विषय फार सुंदर आहे, सामर्थ्य मनाचे रहस्य यशाचे. या ज्ञानातून आपल्याला आपलं जीवन सुखकारक करण्यासाठी फार उपयोगी.
यावेळी pathology lab technician Kishor Dattatray Ghongade, Jeevan Vidya mission सोलापूरचे अध्यक्ष शशिकांत माळी तसंच डॉक्टर राजेंद्र भटकर उपस्थित होते. या व्याख्यानाला मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन शशिकांत माळी, दीपक अडसूळ आणि विनोद करपेकर यांनी संयुक्तपणे केलं. जीवनविद्येचा मूलभूत संदेश, राष्ट्र हाच देव, पर्यावरण हाच नारायण. सहज असणारा देव सहज कसा प्राप्त करायचा हे सहज शिकवणारे तेच खरे सद्गुरू. एकच प्रार्थना, हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना आनंद, सुख आणि ऐश्वर लाभू दे, सर्वांचं भलं होऊ दे आणि तुझं नाम मुखी राहू दे. प्रवेश पूर्णपणे विनामूल्य, लाभ अमूल्य. फक्त काही तासांमध्ये आयुष्याला सकारात्मक वळण देणाऱ्या या व्याख्यानाचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात वेळेवर उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड महाराज की जय. देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर.